जनसंवाद न्यूज सत्य आणि विश्वासाची बातमी भिवंडी तालुक्यातील खोनी गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमात एका समाज कंटकाने जातीवाचक शिबिगाळ करीत तलवारीने जमावावर हल्ल्याचा प्रयत्न करत परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे या प्रकरणी समाजकंटकाच्या विरोधात निजामपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय देवीदास बाळाराम पाटील असे दहशत पसरवणाऱ्या समाजकंटकाचे नाव आहे प्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल रोजीच्या एकशे जयंतीचे औचित्य साधन डेकोरेशन करून संगीत बँड वाद्याचा कार्यक्रम खुनी गावात आयोजित केला होता यावेळी या, या कार्यक्रम बघण्यासाठी शंभर ते एकशे वीस लोकांची गर्दी जमलेली असतानाच आरोपी देवीदासने दुचाकीने कार्यक्रम स्थळाच्या जवळून जाताना त्याने अर्वाच्य भाषेत बोलून जातीवाचक शिविगाळ करून निघून गेला त्यानंतर पुन्हा घरून हातात दोन तलवारी घेऊन चालत येत तलवारी हवेत फिरून कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या बौद्ध अनुयांवर तलवारीने हल्ला करून दहशत पसरवली त्यावेळी उपस्थितांनी सैरावैरा पळत तलवारीचे हल्ले चुकवत घरी जाऊन दरवाजे बंद करीत स्वतःचे प्राण वाचवले त्यानंतर खुनीतील रहिवासी सागर उत्तम पाटील आणि आरोपी देवीदासची समजूत काढत त्यास कार्यक्रमाच्या ठिकाणाहून दूर नेले दरम्यान या दहशतीच्या प्रकारामुळे गावची शांतता भंग पावल्याने आणि गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याने सिद्धार्थ मधील रहिवासी सुमित गायकवाड आणि नितेश नामदेव तपासे यांच्या साक्षीने भिवंडी मनपाचे सहाय्यक आयुक्त बाराम कोंडू जाधव यांच्या फिर्यादीवरून देवीदास यांच्या विरोधात निजामपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आकाश सहाने जनसंवाद न्यूज भिवंडी अम्बनबाथ पार्लेगा में खुल चुका है एक ऐसा प्रीमियम रेस्टोरेंट जहां आपको मिलता है डिलीशियस फूड साथ एक कोजी इंटीरियर का आनंद वेलकम टू नून टू मून हर कॉर्नर आपको अपने एक अलग वर्ल्ड में ले जा सकता है फैमिली मीटअप गैदरिंग या अपने स्पेशल डिनर नॉन वेज टू वेज इनके मेन्यू में आपको हर तरह के डिलीशियस मिलते रहेंगे स्पेशल सिंधी डिशेज जहाँ आपको मिलेगा एक वाइड वेरायटी ऑफ वैर डिशेज हर एक टेस्ट बर्ड हो सॅटिस्फाय न्यूज सत्य आणि विश्वासाची बातमी आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर